मी सौ विद्या सुरेंद्र कुलकर्णी पंढरपूरहून आले. मी पहिल्यांदा इथे माझ्या दीर आणि जाऊबाईंच्या सांगण्यावरून आले. खरं तर माझे खूपच कॉम्प्लिकेशन होते, पण डिटॉक्सिंग खूप होतं माझ्या शरीरामध्ये. ते अक्षरशः सरांनी मला त्या डिटॉक्सिंगपासून एवढं वाचवलं, एवढं वाचवलं की माझं आता जे काही आहे ते सुरळीत व्यवस्थित सगळं सुरू झालेलं आहे. आणि सरांची ट्रीटमेंट, इथले सगळे जे काही थेरपिस्ट आहेत आणि सगळेच लोक खूपच म्हणजे खूपच छान, सगळ्यांचा मान सन्मान तर आहेच, पण अगदी आपुलकी पण खूप आहे या लोकांमध्ये, खूप म्हणजे खूप आपुलकी आहे. म्हणून मी सांगते, सगळ्यांनी एकदा तरी इथला अनुभव घ्यायलाच पाहिजे. 25 वर्ष झालेली आहेत त्यांना, आज त्यांच्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.